Vision Builder and Developer Group, Siddhivinayak Heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा, निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. राज्यात महायुतीचे मेळावे होत आहेत. तशाच प्रकारे अलिबाग इथं सुद्धा महायुतीचा मेळावा पार पडला. पण या मेळाव्याला शिवसेनेचे आमदार उपस्थित होते आणि त्यांचे जिल्हा प्रमुख आणि त्यांचे पदाधिकारी हे व्यासपीठावर आपल्याला दिसून आले. भाजपचे नेते आणि जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी हे आपल्याला दिसून आले. तसंच कर्जत मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे, जिल्हाप्रमुख संतोष भोईर हे आपल्याला व्यासपीठावर दिसून आले. तसंच भाजपकडून माजी आमदार सुरेश लाड, युवा नेते किरण ठाकरे सुद्धा व्यासपीठावर होते. मात्र कर्जत मतदारसंघातील अजित पवारांचे राष्ट्रवादीचे महायुतीच्या मेळाव्याला त्यांनी गैरहजेरी लावल्याचं दिसून आलं. या मेळाव्याला राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे किंवा खोपोलीतले वरिष्ठ नेते किंवा प्रदेश कार्यकारिणी सदस्य कोणताही नेता कर्जत, खालापूर, खोपोली या भागातील व्यासपीठावर किंवा महायुतीच्या मेळाव्याला आपल्याला दिसून आला नाही. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे प्रमुख नेते महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित होते. तटकरे प्रदेशाध्यक्ष असताना सुद्धा त्यांच्याच पक्षातील नेते वरिष्ठ महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित नाहीत. त्यामुळे कुणाच्या आदेशानं ते उपस्थित राहिले नाहीत याची आता चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे महायुतीच्या मेळाव्यात तटकरे उपस्थित असताना कर्जत खालापूरमध्ये कोणताही नेता त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला नाही किंवा हजेरी दर्शवली नाही. त्यामुळे तटकरेंच्या आशीर्वादानंच कर्जत मतदारसंघात बंडखोरीचे संकेत आत्तापासूनच मिळत आहेत. त्यामुळे तटकरे प्रदेशाध्यक्ष असताना कर्जत, खोपोली, खालापूरमध्ये नेते त्या कार्यक्रमाला, महायुतीच्या मेळाव्याला जात नाहीत, यामागे नेमकं गोडबंगाल काय आहे असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. त्यामुळे तटकरे यांना लाड आणि थोरवे यांची कोंडी करायची आहे का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. त्यामुळे महायुतीच्या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेसनं गैरहजर राहून एक प्रकारे शिवसेना आणि भाजपला संकेत दिलेत की कर्जत मतदारसंघात आम्ही बंडखोरी करणार. VikasNama, कर्जत.